सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. येत्या तीन तासात तुम्हाला नक्कीच ह्या उपायाचा अनुभव येईल, कारण तुम्हाला आयुष्यभर त्रास देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे दिवस भरलेले आहेत, त्यांना शिक्षा द्यायची वेळ आलेली आहे. अशा लोकांनी तुम्हाला खूप त्रास दिलाय, तुमच्या आयुष्यातला प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण, प्रत्येक सण हा खराब केलेला आहे. अशाच लोकांना आपण आज चांगल्यापैकी शिक्षा देऊ शकतो. हा उपाय जो आहे हा उपाय तुम्हाला अगदी एकनिष्ठेने करायचा आहे. म्हणजे बघा, तुम्ही ज्या वेळेला एखादी व्यक्ती खूप त्रास देते, बघा तुमची ज्या बिलकुल चूक नाही परंतु समोरची व्यक्ती अगदीच तुम्हाला घालून पाडून बोलते किंवा तुम्हाला अगदी नजरेत सुद्धा पाहायला तयार नसते, मग ती व्यक्ती घरचीच असू द्या किंवा बाहेरची असू द्या, शेजारची असू द्या किंवा रिलेटिव्हमधली असू द्या, परंतु ती व्यक्ती तुम्हाला माहिती आहे की तुमच्या काहीच चुका नाही, परंतु समोरची व्यक्ती ही तुम्हाला नेहमीच अपमानित करते. समाजात तुमचा मान सन्मान त्या व्यक्तीने हिरावून घेतलेला आहे. म्हणजे काही व्यक्ती अशा असतात की आपल्याबद्दल आपल्या समाजात अगदी नाही नाही त्या गोष्टी पसरवत असतात. अशा व्यक्तींना आपण खूप त्रस्त असतो आणि ह्याच व्यक्तींना आपल्याला आज ह्या उपायाने नक्कीच आपल्यापासून लांब करता येईल. काय करायचं आहे सांगताय का? बघा, हा जो उपाय आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शन, तुम्हाला माहिती आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे असे उपाय असतात की ज्याने आपण जे काही ब्रह्मांडात सोडतो तेच आपल्याला पुन्हा मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला जर का तुमच्या शत्रूचा नाव माहिती असेल, तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्तीचं नाव माहिती असेल तर अतिशय उत्तम. आता जर नाही नाही माहिती असेल तरीही चालेल. काय करायचंय, कसं करायचंय सांगते का? दिवसातून तीन वेळेला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यासाठी एक पेन लागणार आहे जे निळ्या रंगाचं असेल आणि एक डायरी लागणार आहे. आता डायरी म्हणजे वही एक लागणार आहे. आता काय करायचं सांगताय का? तुम्ही कामाला जाणार असाल तरीही चालेल किंवा घरात असाल तरीही चालेल. सकाळी सकाळी सहा वाजता तुम्ही उठलात की सहा ते नऊच्या मध्ये तुम्हाला एक उपाय करायचा आहे. त्या डायरीवर काय लिहायचं आहे? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद युनिवर्स, तुम्हाला त्या शत्रूपासून सुटकारा मिळालेला आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद युनिवर्स किंवा thank you, thank you, thank you universe. तुम्हाला लक्षात आलेलं असेल. तुम्हाला जर का त्या शत्रूचं नाव माहिती असेल तर त्या शत्रूचं नाव त्या डायरीवर लिहा. म्हणजे काय, तर समजा तुमचा शत्रू आहे एखादी शिल्पा, शिल्पा नावाची व्यक्ती तुमची शत्रू आहे, तर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद युनिवर्स, शिल्पा नावाच्या शत्रूपासून माझी सुटका झालेली आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद युनिवर्स. असं मी उदाहरणार्थ दिलंय. तुम्ही तुमच्या शत्रूचं नाव जे काय आहे ते नाव तिथे लिहू शकता किंवा शत्रूचं नाव माहिती नसेल तर शत्रूपासून सुटकारा झालेला आहे असा तुम्ही तिथे वाक्य लिहा. हा सकाळी तुम्हाला तीन वेळेला, मी जे वाक्य सांगितलं तो तीन वेळेला तसा सेम तीन वेळेला तुम्हाला वाक्य लिहायचं आहे. दुपारी दुपारी तुम्हाला बारा ते चार च्यामध्ये परत तुम्हाला हा सहा वेळेला सेम वाक्य लिहायचं आहे. आणि रात्री तुम्ही नऊ ते बाराच्या मध्ये पुन्हा तुम्हाला हा वाक्य नऊ वेळेला लिहायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही तीन दिवस करायचा. सकाळी तीन वेळेला लिहायचा, दुपारी सहा वेळा लिहायचा आणि रात्री नऊ वेळेला लिहायचा. आता हा उपाय तुम्ही शत्रूसाठीच का, तर शत्रूसाठी किंवा तुमची कुठली इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा असा उपाय करू शकता. फक्त शत्रूच्या मध्ये तुमची इच्छा लिहायची आहे. म्हणजे तुम्ही जिथे शत्रूचं नाव लिहिलं तिथे तुमची एका वाक्यात इच्छा लिहायची, जसं लग्न किंवा व्याय व्यवसाय जे काही असेल तसं. त्यानंतर तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं आहे की त्या शत्रूपासून तुमची सुटका झालेली आहे. बघा, व्हिज्युअलाइज करणं खूप गरजेचं आहे. असा उपाय तुम्ही करून पहा, नक्कीच तुमच्या शत्रूपासून तुमचा सुटकारा होईल आणि ह्या उपायाचा तुम्हाला नक्कीच अनुभव होईल. मला नक्की कमेंट करा की तुम्ही हा उपाय केला.